हे भेंडी, त्यासाठी भेंडी स्वच्छ धुवून कापडावर थोडीशी असं पाणी होऊस तर ठेवलेली, आता कट करून घेते. या पद्धतीने कट करून घेते सगळी भेंडी. भेंडीसाठी अर्ध लिंबू घेणार आहे मी आणि हे लसूण घेतलेलं आहे कट करून. तर तेलामध्ये लसूण टाकून घेते. भेंडी टाकून घेते. लसूण छान परतला का भेंडी टाकते. तुम्हाला जर जिरे मोहरी आवडत असेल तर जिरे मोहरी टाकून घ्यायचं. आणि लिंबाने ना चिकटपणा तर कमी होतोच, पण खायला खूप छान लागते भेंडी. आणि साध्या पद्धतीने केले ना मग छान लागते. लय असं काही मसाले वगैरे काही टाकलं मग छान नाही लागत. पहिलं 2-3 मिनटं फुल गॅस करायचा, नंतर कमी गॅस करून परतून घ्यायची. आता लिंबू पिळून घेत आहे भेंडीमध्ये. लिंबू किंवा दही, दही पण छान लागतं. यामध्ये आता चवीनुसार मीठ आणि शेंगदाण्याचा कूट टाकून घेत आहे. कूट, भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट, लाल तिखट टाकून घेत आहे. शकता चिकट भेंडी अजिबात झालेली नाही. लिंबू पिळल्यानं चिकट भेंडी होत नाही आणि खायला पण खूप छान लागते. आणि एकदम साध्या सिंपल पद्धतीने आहे ही भेंडी. भेंडी आपली खाण्यासाठी तयार आहे.